व त्याच्या अपार दयेबद्दल परमेश्वराची उपकार स्तुती. Parmeshwarache Upkar Smaran Kara, कारण तो चांगला आहे, त्याची दया ही सनातन आहे. देवाधिदेवाचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. प्रभूंच्या प्रभूचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो एकटाच मोठी अद्भुत कृत्य करीतो त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने बुद्धिचातुर्याने आकाश प्रस्थापित केले त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने पृथ्वी जलांवर विस्तारिली त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने मोठमोठ्या ज्योती निर्माण केल्या त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने दिवसावर प्रभुत्व चालवण्यासाठी सूर्य निर्माण केला त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने रात्रीवर प्रभुत्व चालवण्यासाठी चंद्र व तारे निर्माण केले त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने मिसर देशातील प्रथम जन्मले मारून टाकले त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने मिस्री लोकांतून इस्राएल लोकांना बाहेर आणले त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने प्रतापी हाताने व पुढे केलेल्या बाहूने त्यांना बाहेर आणले त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने तांबडा समुद्र दुभागला त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने फारोला व त्याच्या सैन्याला त्याच तांबड्या समुद्रात गडप केले त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने आपल्या लोकांना रानातून नेले त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे.
ज्याने मोठमोठे राजे मारून टाकले त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने प्रतापी राजे ठार केले त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने अमोऱ्यांचा राजा सिहोन ह्याला ठार मारिले त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने बाशानाचा राजा ओग ह्याला ठार मारिले त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने त्यांचा देश वतन करून दिला त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने आपला सेवक इस्राएल ह्याला तो वतन करून दिला त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने आमच्या दैन्यावस्थेत आमची आठवण केली त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने आम्हाला आमच्या शत्रूंच्या हातून सोडवले त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो सर्व प्राण्यांना अन्न देतो त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. स्वर्गातील देवाचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. परमेश्वर थोर आहे. परमेश्वर जे काही त्याला बरे वाटते ते तो करीतो. तो आकाशात व पृथ्वीवर, समुद्रात व सर्व जलाशयात अवघे आपल्या इच्छेप्रमाणे करीतो. त्या सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वराचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो दिगंतापासून मेघ वर चढवतो व पावसासाठी विजा उत्पन्न करीतो त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो आपल्या भांडारातून वारे बाहेर काढितो त्या सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वराचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. आपल्या भांडारातून वारे बाहेर काढून त्याने मिसर देशातील मनुष्यांचे व पशूंचेही प्रथम जन्मलेले मारून टाकले त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे.
जो मनुष्यांमध्ये आकाशात व खाली पृथ्वीवर चिन्हे व उत्पात पाठवतो त्याचे उपकार स्मरण करा. जो एकच परमेश्वर राबो शेखेला बजू, जो वर आकाशात चिन्हे व खाली पृथ्वीवर अद्भुते करीतो त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे. ज्याने बलवान राजे मारून टाकले त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने अमोऱ्यांचा राजा सिहोन, बाशानाचा राजा ओग यांना मारून टाकले त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. ज्याने त्यांचा देश इस्राएल लोकांना वतन करून दिला त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो युगानुयुग राज्य करणारा, जो चिरकाल राहणारा परमेश्वर, त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो परमेश्वर पिढ्यानपिढ्या राज्य करीतो, ज्याचे स्मरण पिढ्यानपिढ्या युगानुयुग राहते, तो सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर, अखिल सृष्टीचा निर्माता, मनुष्य जातीला निर्माण करणारा परमेश्वर, त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. जो सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर आपल्या लोकांचा न्याय करीतो त्याचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. हे इस्राएलाच्या घराण्या, परमेश्वराचा धन्यवाद कर. हे अहरोनाच्या घराण्या, परमेश्वराचा धन्यवाद कर. हे लेवीच्या घराण्या, परमेश्वराचा धन्यवाद कर. परमेश्वराचे भय धरणाऱ्यांनो, परमेश्वराचा धन्यवाद करा. यरूशलेमेत वस्ती करणाऱ्या परमेश्वराचा धन्यवाद सियोनेत होवो. परमेश्वराचे स्तवन करा, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. आपल्या मंडळींमध्ये वस्ती करणाऱ्या परमेश्वराचा धन्यवाद त्याच्या मंडळींच्या हयातीमध्ये सर्वदा करण्यात येवो, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे.
पवित्र सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर, हे परमेश्वरा उठ, तुझ्या सर्व वैऱ्यांची दानादान कर. तुझा द्वेष करणारे तुझ्या पुढे पळोत, धुराप्रमाणे त्यांची पांगापांग होवो. जसे मेण अग्निपुढे ठेवले असता वितळते, तसेच दुर्जनही सृष्टी निर्माता सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर याच्या पुढे नष्ट होवोत. देव जेव्हा आपल्या लोकांपुढे चालितो तेव्हा भूमी कंपित होते. देव जेव्हा आपल्या लोकांपुढे चालतो तेव्हा भूमी कंपित होते. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू आमच्या पुढे चालून भूमीला कंपित करायला लावणाऱ्या प्रभू, आम्ही तुझे उपकार स्मरण करीतो. थोर प्रतापी राजा, तू युगानुयुग राज्य करणारा प्रभू, आम्ही तुझे उपकार स्मरण करीतो. तू तुझ्या नावाखातर आम्हाला निवडून घेतलेस, त्याबद्दल आम्ही तुझे उपकार स्मरण करीतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, आपल्या कोमेजलेल्या वतनावर, भयप्रद परिस्थितीमध्ये असलेल्या तुझ्या वतनावर तू विपुल पर्जन्यवृष्टी करून त्याला यथास्थित प्रस्थापित करणाऱ्या प्रभू, तू थोर व परम थोर आहेस. हे परमपिता परमेश्वरा, धन्यवाद. तू आपल्या कोमेजलेल्या वतनावर विपुल पर्जन्यवृष्टी करतोस व त्याला यथास्थित प्रस्थापित करीतोस. तो तू अद्भुत सेनाधीश परमेश्वर, त्या तुझे उपकार स्मरण या भूतलावर प्रत्येक जीव करो. लोबो शेठेरे बोसो खोलो बोजू. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, आपल्या कोमेजलेल्या वतनावर आपल्या आशीर्वादांची विपुल पर्जन्यवृष्टी करणाऱ्या प्रभू, तुझे नाम थोर. तू युगानुयुग राज्य करणारा तो परमेश्वर, जो राजांची दानादान करीतो, तो सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर. देवाच्या शिखरांच्या पर्वतांवर वक्रदृष्टी करणाऱ्याचा समूळ उच्छेद व उच्चाटन करणारा सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर, नीतिमानांचा जीव मृत्यूपासून सोडवणारा तो अद्भुत सेनाधीश परमेश्वर. निश्चितपणे आपल्या वैऱ्यांचे मस्तक फोडणारा, आपल्या दृष्टाईत निमग्न होऊन चालणाऱ्यांचे केसाळ माथे फोडणारा तो सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर. नीतिमानांचे शत्रू कुत्र्यांच्या जिभांचे खाद्य करणारा तो सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर.
तुझ्या प्रभू देव ह्याचा जनसभांत तू धन्यवाद कर. हे माझ्या जीवा, परमेश्वराच्या जनसभांत त्याचा धन्यवाद सर्वदा कर, कारण आम्ही प्रबल व्हावे असे आमच्या देवाने, सृष्टी निर्मात्याने आज्ञापिले आहे. आम्ही प्रबल व्हावे असे सृष्टी निर्मात्याने आज्ञापिले आहे. हे परमेश्वरा, तू जे आज्ञापिले आहे ते आहे तसे आमच्या जीवनांमध्ये दृढ कर. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू आमच्या जीवनासंबंधी जे आज्ञापिले आहे ते आहे तसे आमच्या जीवनांमध्ये स्थिर व दृढ करणाऱ्या प्रभू, आम्ही तुझी उपकार स्तुती करीतो. लव्हाळ्यामध्ये राहणारे वनपशु, बैलांचा कळप आणि त्यांचे वत्स ह्यांना धमकावणारा तो सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर, रुपयाचा लोभ धरणाऱ्यांना आपल्या पायाखाली तुडवणारा तो सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर, युद्धप्रिय असलेल्यांची दानादान करणारा तो अद्भुत न्यायी परमेश्वर, पुरातन आकाशांच्या आकाशांवर आरूढ होऊन स्वारी करणारा तो सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर, पुरातन आकाशांच्या आकाशांवर आरूढ होऊन स्वारी करणारा तो सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर, आपल्या सामर्थ्याचा शब्द उच्चारणारा, आपल्या सामर्थ्याचा शब्द उच्चारणारा तो सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वर, पवित्र स्थानातून कार्य करणारा भयप्रद अद्भुत सेनाधीश परमेश्वर, आपल्या लोकांस बल व सामर्थ्य देणारा धन्यवादित परमेश्वर. हालेलुया. हे माझ्या जीवा, तू आपल्या सर्वसमर्थ सेनाधीश परमेश्वराचे उपकार स्मरण सर्वदा कर, कारण तो चांगला आहे व त्याची दया ही सनातन आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आमेन, आमेन, आमेन.